हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बघा असा आंबा आहे, ते धुवून घेतला आहे छान स्वच्छ आणि हो असे सोलून तुकडे केले. हे माझ्या गार्डनमध्ये आलेले केशर आंबे. हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठा मोठा आहे एक एक आंबा. हे गार्डनमध्ये येतात माझ्या केशर आंबे. आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य काही आंबा घेतला एक सोलून, हे साखर आहे, हे वेलची पावडर आहे, हो का हे केशर आहे आणि हे दही आहे. थोडंसं किंचित मीठ टाकायचं बरं. आता हे आंबा टाकायचा, एकच चमचा साखर टाकणार आहे, आंबा खूप गोड आहे. आता काही दही आहे, ह्याला ताजं दही घ्यायचं बरं का, बिलकुल आंबट दही घ्यायचं नाही. आंबट दही घेतलं तर ते चांगली लागत नाही लस्सी. हां, हे काही वेलची पावडर. वेलची काय करायची, दळणा गेली तर वेलचीला थोडं भाजायचं, नमपणा घालवायचा त्याचा आणि त्याच्यामध्ये साखर टाकायची. साखर टाकून मिक्सरमधून काढून ठेवायची. वेलची खूप बारीक होती बरं का, मी त्याचा पण व्हिडिओ टाकला होता वाटतं, अंदाजा टाकल्यासारखा वाटायला मला. आता हे मिक्सरमधून काढायचं बरं का आणि पिऊन घ्यायचं, झालं. आता हो काही लस्सी चांगली तयार झाली. हे तर केशर टाकली बरं का, आणि केशर बी जास्त टाकू नका, केशर खूप गरम असते. 1 2 3 काड्या जास्त भरपूर झाल्या, नाहीतर मग तुम्हाला उशीर असेल तर टाकायला तर 2 काड्या भिजवून ठेवायच्या, 2च फक्त. हे खूप गरम असते, उन्हाळा आहे चालू आता सध्याला, मुळव्याधाचा त्रास होण्याची शक्यता असते. हे हिवाळ्यामध्ये चांगलं असते, खोकला लागत नाही, सर्दी लागत नाही. दुधामध्ये केशर टाकून पिलं की सर्दी कफ होत नाही त्याच्याने. आता हे काही लस्सी माझी तयार झालेली आहे का, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. जास्त जाड पण पिऊ नका बरं का, पोटाला आंबा सहन होत नाही, एखाद्या संडासा लागतात. माझी जरी आंब्याची लस्सी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या ही आंब्याची लस्सीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा बरं का.